नमस्कार मित्रांनो, marathi bhaykatha या आपल्या आवडत्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यापैकी अनेकांना वाटतं की भूत प्रेत किंवा जखिनीसारख्या शक्ती फक्त पुस्तकांमध्येच किंवा सिनेमामध्येच असतात, पण कधीकधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून सोडतं जिथे विज्ञान आणि तर्कशास्त्र दोन्ही अपुरे पडतात. आज मी तुम्हाला एका अशाच सत्य घटनेबद्दल सांगणार आहे जी माझ्या स्वतःच्या कुटुंबासोबतच घडली आणि ज्यामुळे आमच्या शांत जीवनाचा थरकाप उडाला. ही एक अशी कहाणी आहे जी तुम्हाला विचार करायला लावेल, तुमच्या मनात भीतीचे एक गूढ बीज पेरेल. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला अंगावर काटा आणणारा एक भयावह अनुभव मिळेल याची मी खात्री देते. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. तुमच्या सबस्क्रिप्शनमुळेच आम्हाला अशा आणखीन हादरवून टाकणाऱ्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा मिळते. तुम्ही ही कथा कोणत्या शहरातून पाहत आहात आणि तुमचं नाव काय आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आम्हाला नक्कीच आवडेल. तर चला सुरू करूया आजच्या थरारक कथेला, जखीन. मी अनिकेत देशमुख. आयुष्यात तसं सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. मुंबईत आमचं एक छोटंसं पण सुखी कुटुंब होतं. मी एका मोठ्या बँकेत व्यवस्थापक म्हणून काम करत होतो. प्रिया माझी पत्नी आणि ऋतुजा ती तर आमचा श्वासच होती. नुकतीच बारावीत गेली होती. तिच्या अभ्यासाचं वर्ष होतं. सगळं सुरळीत चाललेलं असतानाच अचानक एक दिवस माझ्या बदलीचा आदेश आला परभणीला. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात वाढलेल्या आम्हाला परभणी हे नाव ऐकूनच थोडं वेगळंच वाटलं. पण बदली म्हणजे बदली, नाईलाज होता. मनात नसतानाही आम्ही आमचं मुंबईतलं घर सोडलं आणि परभणीच्या दिशेने प्रवास सुरू केला. लांबचा प्रवास, नवीन ठिकाणी जाण्याची उत्सुकता आणि थोडी धाकधूक. मनात विचारांचं काहूर माजलं होतं. परभणीला पोचल्यावर शहरापेक्षा थोडं बाहेर एका शांत निवांत ठिकाणी आम्हाला बँक क्वार्टर्स मिळाली होती. घर जुनं होतं पण प्रशस्त होतं. भोवती छोटीशी बाग होती आणि त्या बागेच्या अगदी समोरच्या बाजूला होतं एक भलं मोठं जुनाट वडाचं झाड. त्याच्या फांद्या सर्वत्र पसरल्या होत्या आणि ते झाड खूप घनदाट होतं. पहिल्याच दिवशी घरात सामान टाकून झाल्यानंतर ऋतुजा त्या झाडाकडे आकर्षित झाली. बाबा, किती मस्त झाड आहे ना, इथे बसून अभ्यास करायला मज्जा येईल, ती उत्साहाने म्हणाली. आम्हीही हसून तिच्याकडे पाहिलं. खरंच ते झाड दिसायला भव्य आणि जुनं असलं तरी त्याच्या खाली बसल्यावर एक वेगळी शांतता जाणवत होती. सुरुवातीचे काही दिवस आम्ही घर सेट करण्यात, सामान लावून घेण्यात आणि नवीन वातावरणाशी जुळवून घेण्यात व्यस्त होतो. परभणी शहरातलं माझं नवीन बँक कार्यालय, ऋतुजाचं नवीन कॉलेज, सगळं काही नवं होतं. पण काही दिवसापासून मला घरात एक प्रकारची अस्वस्थता जाणवू लागली होती. कधी अचानक घरात थंडीची लाट येई, तर कधी रात्री कोणीतरी वावरल्याचा भास होई. किचनमधून किंवा हॉलमधून कुजबुजीचा अस्पष्ट आवाज येई. मी डोळे चोळून पाही, पण काहीच नसे. मुंबईचा ताण आणि नवीन जागेमुळे असेल असं म्हणून मी स्वतःची समजूत घालत असे. प्रियालाही कधीकधी असल्या गोष्टी जाणवत होत्या, पण आम्ही दोघेही एकमेकांशी बोललो नाही, कारण उगाच भीती नको निर्माण करायला असं आम्हाला वाटलं. पण ऋतुजाचं त्या झाडाशी एक वेगळंच नातं जुळलं होतं. ती कॉलेजमधून आल्यावर किंवा अभ्यास झाल्यावर नेहमी त्या झाडाखाली जाऊन बसू लागली. कधी पुस्तक घेऊन, कधी नुसतीच शून्यात बघत. मला वाटत होतं की नवीन ठिकाणी तिने एक कोपरा शोधला असेल जिथे तिला एकटेपणा वाटणार नाही. पण हळूहळू तिच्या वागण्यात एक सूक्ष्म बदल दिसू लागला. ती कमी बोलू लागली, थोडी शांत आणि स्वतःमध्ये रमलेली दिसत होती. रात्री ती झोपेत कधीकधी दचकायची किंवा काहीतरी अस्पष्ट बडबडायची. मला वाटलं हे नवीन ठिकाण तिला अजून पूर्णपणे मानवलेलं नाही. पण मला कुठे माहीत होतं की हे घर केवळ एक निवारा नव्हतं, तर एका जुन्या आणि भयान रहस्याचे प्रवेशद्वार होतं. आमचं नवीन घरातलं रुटीन सुरू झालं होतं, पण काही दिवसापासून प्रियाच्या चेहऱ्यावरची काळजी स्पष्ट दिसत होती. ऋतुजाचं वागणं पूर्णपणे बदललं होतं. ती आता फक्त झाडाखाली बसत नव्हती, तर तिच्या डोळ्यात एक प्रकारची रिक्तता आली होती. तिचं बोलणं खूप कमी झालं होतं, जणू काही ती आमच्यात असूनही नव्हतीच. तिचे डोळे खोल गेले होते आणि चेहऱ्यावर एक अनामिक थकवा होता. मी तिला जवळ घेऊन विचारलं, काय ग बेटा, बरं नाहीये का तुला? ती फक्त मान हलवून हो किंवा नाही एवढंच म्हणे. तिच्या आवाजातही एक कोरडेपणा आला होता. प्रिया मला रोज रात्री काळजीने सांगायची, अहो ऋतुजा पूर्वीसारखी नाही राहिली, तिची नजर वेगळी झालीय, कशातच लक्ष लागत नाहीये तिचं. मी तिला समजावण्याचा प्रयत्न करायचो, अगं नवीन कॉलेज, नवीन वातावरण, थोडा वेळ लागेल तिला, तू उगाच काळजी करू नकोस. पण माझ्या मनातही कुठेतरी एक अदृश्य धागा तुटत चालला होता. एकदा संकष्टी चतुर्थी होती. प्रियाने घरात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून छान सजावट केली होती. घरात उदबत्तीचा मंद सुगंध दरवळत होता. वातावरण प्रसन्न वाटत होतं. आम्ही आरती करायला बसलो. ऋतुजाही आमच्यासोबत बसली. पण जशी आरती सुरू झाली तशी तिच्या चेहऱ्यावरची रंगत उडून गेली. सुखकर्ता दुःखहर्ताचे बोल कानावर पडताच तिच्या भुवया आपोआप ताणल्या गेल्या. ती अस्वस्थ झाली. तिच्या हाताचे ठोके जलद पडू लागले. तिच्या डोळ्यात एक प्रकारची चमक दिसू लागली, जणू काही तिने समोरचे दृश्य सहनच होत नव्हतं. ती अचानक उठून जाण्याचा प्रयत्न करू लागली. थांब ना ऋतुजा, आरती पूर्ण झाली की जा, प्रियाने हळूच तिला सांगितले. पण ती ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. तिच्या मनात कसला तरी तीव्र संघर्ष सुरू होता. जशी आरती पुढे सरकत होती तशी ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे ओठ थरथरत होते आणि ती घामेजली होती. आरती संपता संपताच ती धावत आपल्या खोलीत निघून गेली. हा प्रसंग माझ्यासाठी एक मोठा धक्काच होता. माझी ऋतुजा कधीच अशी नव्हती. त्या रात्रीपासून घरातल्या विचित्र घटनांनी जोर धरला.
मध्यरात्री जेव्हा घर पूर्ण शांत असे तेव्हा मला अस्पष्ट पावलांचा आवाज ऐकू येऊ लागला. कधी हॉलमधून, कधी किचनमधून, जणू काही कुणीतरी घरात फिरत आहे. एकदा तर मला माझ्याच नावाचा कुजबुजल्यासारखा आवाज आला, तोही अगदी माझ्या कानाजवळ. मी दचकून जागा झालो आणि डोळे फाडून पाहिले, पण खोलीत अंधाराशिवाय काहीच नव्हतं. कधी कधी मला कोणीतरी गाणं गुणगुणल्याचा आवाज येई. तो खूपच उदास आणि भयान वाटायचा. घरात अचानक थंडगार वाऱ्याची झुळूक येई. अगदी जिथे पंखाही नसे तिथेही. हवेत एक प्रकारचा कुबट ओलसर वास येऊ लागला, जणू काही कुजलेल्या फुलांचा किंवा मातीचा वास. हा वास क्षणात येई आणि क्षणात विरून जाई. प्रियाला तर रात्री झोप लागेनशी झाली होती. ती सांगायची की कधीतरी तिला खिडकीतून बाहेर कोणीतरी आत डोकावल्याचा भास होतो किंवा अंधारात एखादी सावली सरकल्यासारखी वाटते. एकदा तर रात्री ती बाथरूममधून परत येत असताना तिला एका क्षणासाठी कुणीतरी तिच्या बाजूने वेगाने सरकल्यासारखं वाटलं, जसा काही थंडगार स्पर्श तिच्या दंडावरून गेला. तिने घाबरून लाईट लावले आणि पाहिले, पण तिथे काहीच नव्हतं. सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे ऋतुजा या सगळ्याबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ असल्यासारखीच वागत होती किंवा तिला काही फरकच पडत नव्हता. रात्री कधी ती झोपेतून उठून डोळे मिटून अगदी शांतपणे बागेकडे चालत जात असे. आम्ही तिला हाक मारल्यावर ती दचके आणि मग काहीही न आठवल्यासारखी खोलीत परत येई. तिची रात्रीची झोप पूर्ण होत नव्हती. तिच्या चेहऱ्यावर आता कायमचाच एक भयान थकवा होता. माझ्या मनात आता भीती घर करून बसली होती. माझे तर्कशास्त्र, माझे वैज्ञानिक विचार बाजूला पडले होते. मी एका अशा गोष्टीशी लढत होतो जी अदृश्य होती, पण जिची उपस्थिती मला प्रत्येक क्षणी जाणवत होती. एके दिवशी सकाळी प्रियाने मला एका स्थानिक वृद्धेबद्दल सांगितले, जी शेजारच्या गल्लीत राहायची. ती खूप अनुभवी आणि जुन्या गोष्टींची माहिती असलेली होती. मी काहीही विचार न करता तिच्याकडे गेलो. तिने माझ्याकडे एकटक पाहिलं. तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळेच भाव होते. मी तिला सर्व सांगितलं, ऋतुजाच्या वागण्यातील बदल आणि घरातील विचित्र घटना. तिने माझे बोलणे शांतपणे ऐकून घेतले. माझे बोलणे संपल्यावर ती शांतपणे म्हणाली, पोरा, हे घर नवीन नाहीये आणि ते झाड ते अनेक वर्षापासून तिथेच आहे. त्याच्या आत एक जखीन वास करते. जखीन हे नाव ऐकून माझ्या अंगावर काटा आला. ती पुढे म्हणाली, ती खूप शक्तिशाली आहे. ती झाडातून बाहेर पडलीय आणि तिने तुमच्या मुलीला आपल्या ताब्यात घेतले. तुम्ही लवकरच काहीतरी करा, नाहीतरी वेळ निघून जाईल आणि मग काहीही हाती लागणार नाही. तिचे शब्द माझ्या कानात घुमत होते. माझ्या डोळ्यासमोर अंधार दाटून आला. मला आता खात्री पटली होती की हे केवळ मानसिक नाही. माझी लाडकी ऋतुजा एका अदृश्य भयान शक्तीच्या ताब्यात येत होती आणि आम्ही एका अशा संकटात सापडलो होतो ज्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आम्हाला दिसत नव्हता.
त्या वृद्धेने जखीन हे नाव उच्चारताच माझ्या अंगावर काटा आला. ती बोलत राहिली, पण माझे कान फक्त जखीन या शब्दावरच थांबले होते. घरात परत आलो, पण माझ्या मनात विचारांचे काहूर माजले होते. प्रियालाही त्या वृद्धेचे बोलणे ऐकून धीरगंभीर वाटत होते. घरात आता पूर्वीची शांतता ती शांतताच नव्हती. एक अनामिक भय आणि तणाव प्रत्येक भीतीत भरून राहिला होता. प्रत्येक हलक्या आवाजाने आम्ही दचकत होतो. ऋतुजा तर आता पूर्णपणे स्वतःमध्ये हरवून गेली होती. ती फक्त त्या झाडाकडे बघत बसत होती किंवा आपल्या खोलीत अंधारात शांत पडून राहायची. एकदा रात्री आम्ही दोघेही हॉलमध्ये बसलो होतो. टीव्हीवर काहीतरी चालू होतं, पण आमचं लक्ष नव्हतं. अचानक ऋतुजाच्या अंगातून एक थंडगार शिरशिरी गेल्यासारखं झालं. तिने स्वतःच्याच अंगावर हात फिरवला आणि ती किंचाळली. तिच्या डोळ्यात एक भयान चमक आणि ते एकदम पांढरे झाले, जणू काही तिच्या डोळ्यातून जीवनच निघून गेलं होतं. तिच्या चेहऱ्यावरील स्नायू विचित्रपणे ताणले गेले, हनुवटी थरथरू लागली आणि तिचा चेहरा विकृत दिसू लागला. आम्ही काही समजायच्या आतच एक कर्कश अमानवी आवाज तिच्या घशातून बाहेर पडला. तो तिचा आवाज नव्हता, तो कोणत्या तरी माणसाचा आवाज नव्हता. तो एक प्रकारचा घरघर होता, जो ऐकून माझ्या काळजात धस्स झालं. सोडा, सोडा तिला, माझी आहे ती, असा तो भयान आवाज तिच्या तोंडातून घुमू लागला. त्या आवाजात इतकी क्रूरता होती की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. प्रियाने घाबरून मला घट्ट पकडले. अनिकेत, ऋतुजा, आपली ऋतुजा नाहीये ती, ती थरथरत म्हणाली. ऋतुजा अचानक उभी राहिली. तिचं शरीर धनुष्यासारखं वाकलं आणि ती खोलीत धावू लागली. तिची हालचाल इतकी वेगाने होती की आम्हाला ती कशी रोखावी हेच कळेना. तिने हॉलमधील शोकेसवर हात मारला आणि काचेचे सामान मोठा आवाज करत फुटलं. घरात अचानक कुबट सडलेल्या फुलांचा आणि एखाद्या मेलेल्या प्राण्याचा वास होऊ लागला, जो इतका तीव्र होता की श्वास घेणंही कठीण झालं. माझ्या वाटेला येऊ नका, मी कोणालाही सोडणार नाही, ती माझी आहे. तो आवाज पुन्हा घुमला, आता अधिक तीव्रतेने. ऋतुजाचे केस मोकळे झाले होते आणि तिच्या हालचालीत एक प्रकारची अमानवी शक्ती आली होती. तिने प्रियाला धक्का दिला. प्रिया भिंतीवर आदळून वेदनेने विवळू लागली. माझी मुलगी, माझी लाडकी ऋतुजा, तिला मी या अवस्थेत कधीच पाहिलं नव्हतं. माझ्या डोळ्यासमोर अंधार दाटून आला. मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने मलाही एका झटक्यात बाजूला ढकललं. माझं डोकं भिंतीवर आपटलं आणि मला काही क्षणासाठी चक्कर आल्यासारखं झालं. माझी लाडकी कन्या आता एका भीतीदायक अमानवी शक्तीचे माध्यम बनली होती. त्या वृद्धेचे शब्द माझ्या डोळ्यासमोर तरळले. तुम्ही लवकरच काहीतरी करा, नाहीतर वेळ निघून जाईल. मी कसेबसे स्वतःला सावरले. प्रिया वेदनेने विव्हळत होती. मला आठवले ते तिने सांगितलेले शिवमंदिर आणि त्या पुजाऱ्याचे नाव.
माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. मी प्रियाला धीर दिला. आम्ही ऋतुजाला कसेबसे पकडून गाडीत बसवलं. तिचा प्रतिकार इतका तीव्र होता की तिला आवरणे खूप कठीण झालं. गाडीतही ती मोठ्याने ओरडत होती. तिचा आवाज काचेच्या तावदानावर आदळून परत येत होता. मध्यरात्र होती. रस्ते सुनसान होते. काळोख आणि भयान शांतता आम्हाला गिळायला उठली होती. कसेबसे आम्ही त्या शिवमंदिराजवळ पोचलो. ते मंदिर खूप जुनं होतं, गर्द झाडीत लपलेलं. मंदिराच्या दगडी भिंतीवर वेगवेगळ्या मूर्ती कोरलेल्या होत्या आणि तिथलं वातावरण खूप शांत पण शक्तिशाली वाटत होतं. मंदिराचा जीर्ण दरवाजा उघडताच आतून एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा जाणवली. पुजारी आतच बसले होते, जणू काही ते आमची वाटच बघत होते. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता आणि अथांग आत्मविश्वास होता. मी त्यांना सर्व घटना कथन केली. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि ऋतुजाला आत आणायला सांगितलं. ऋतुजाला आत आणताच तिने पुन्हा जोरजोरात किंचाळायला सुरुवात केली. सोडा मला, तुम्ही मला बांधू शकत नाही. तिने पुजाऱ्यांकडे रागाने पाहिलं. तिच्या डोळ्यातून जणू आग ओकली जात होती. पुजाऱ्यांनी आम्हाला ऋतुजाला घट्ट पकडून ठेवायला सांगितलं. त्यांनी डोळे मिटून मंत्रोच्चार सुरू केला. ओम नमः शिवाय हा मंत्र ते मोठ्याने म्हणू लागले. त्यांनी हातात विभूती घेतली आणि ऋतुजाच्या चेहऱ्यावर फुंकली. विभूतीचा स्पर्श होताच ऋतुजा अधिकच हिंसक झाली. ती तडफडू लागली. तिचे शरीर वर खाली आदळू लागले, जणू काही तिला आतून कोणीतरी बाहेर ढकलत होतं. तिच्या तोंडातून पुन्हा तोच भयान आवाज आला, मला त्रास देऊ नका, मी तिला सोडणार नाही, ही माझी आहे. पुजाऱ्याने शांतपणे आपले मंत्र सुरूच ठेवले. त्यांनी पाण्याचा एक ग्लास तिच्या अंगावर फेकला. ते तीर्थ होतं. पाण्याचा स्पर्श होताच ऋतुजाच्या शरीरातून वाफ निघाल्यासारखं वाटलं. तिचा भयानक आवाज अजूनच तीव्र झाला, जणू काही जखीन वेदनेने ओरडत होती. पुजाऱ्यांनी एक होमकुंड पेटवला आणि त्यात काहीतरी सामग्री अर्पण करू लागले. होमाच्या धुराचा आणि मंत्राचा एक वेगळाच वास पसरला. तो त्या कुबट वासाला छेद देत होता. जवळजवळ एक तास हा थरकाप उडवणारा प्रकार सुरूच होता. ऋतुजा कधी हसायची, कधी रडायची, कधी दात खाऊन आमच्याकडे बघायची, तर कधी पुजाऱ्यांवर धावून जाण्याचा प्रयत्न करायची. पण पुजाऱ्यांचा चेहरा शांत होता. त्यांच्या कपाळावर एकही आठी नव्हती. त्यांची मंत्रशक्ती वाढत गेली आणि जखींचा प्रतिकार कमी होऊ लागला. ऋतुजाच्या शरीरातील कंपन मंदावली. तिचा आवाज क्षीण होत गेला. पुजाऱ्यांनी शेवटी हर हर महादेव असा जयघोष केला आणि त्यांच्या आवाजात एक प्रकारची दैवी ऊर्जा होती. ऋतुजाचे शरीर अचानक शांत झाले. तिने एक अखेरची खोल किंकाळी फोडली, जी वेदनेने आणि क्रोधाने भरलेली होती. त्या किंकाळीनंतर तिच्या तोंडातून एक काळ्या धुरासारखे काहीतरी बाहेर पडले, जे क्षणात हवेत विरून गेले. ऋतुजाचे शरीर पूर्णपणे शिथिल झाले. ती माझ्या हातात निष्प्राण होऊन कोसळली. ती बेशुद्ध झाली होती. मंदिरात भयान शांतता पसरली होती. फक्त पुजाऱ्यांचा श्वास आणि होमाच्या लाकडांचा जळण्याचा आवाज येत होता. मला वाटलं, हे स्वप्न आहे का? हा भयानक प्रकार खरंच संपलाय का? तिच्या चेहऱ्यावर आता पूर्वीसारखे शांत भाव होते, पण ती पूर्णपणे थकली होती. जणू काही तिच्यातील सर्व शक्तीच निघून गेली होती. मला खात्री नव्हती की हा भयानक खेळ खरंच संपला होता की अजून काही बाकी होतं. पुजाऱ्यांच्या मंत्र्यांनी आणि शिवभक्तीच्या कृपेने ऋतुजाच्या शरीरातून जखीन बाहेर पडल्यानंतर काही क्षण मंदिरात भयान शांतता पसरली होती. फक्त होमाचा धूर आणि पुजाऱ्यांचा खोल श्वास ऐकू येत होता. मी थरथरत्या हाताने ऋतुजाला धरून होतो. तिचा श्वास आता सामान्य झाला होता, पण ती पूर्णपणे निष्प्राण होऊन माझ्या हातात होती. तिच्या चेहऱ्यावरचे ताणलेले स्नायू शिथिल झाले होते, डोळे मिटलेले होते आणि चेहऱ्यावर शांतीचा भाव होता, पण तो थकव्यामुळे आलेला होता. हळूहळू तिने डोळे उघडले. तिची नजर माझ्यावर पडली आणि क्षणभर तिला काही आठवत नसल्यासारखं वाटलं. मग अचानक तिच्या डोळ्यातून भीती तरळली. ती स्वतःच्याच अंगावर हात फिरवून थरथरू लागली. बाबा, मला खूप भीती वाटली. मला काहीतरी आठवतंय. ती स्त्री, लाल डोळे, ती मला खाण्याचा प्रयत्न करत होती. तिचे शब्द अस्पष्ट होते, पण तिने पाहिलेले भयान दृश्य तिला आठवत होतं. ती खूप थकलेली होती, पण तिच्या आवाजात आता तिची स्वतःची ओळख परत आली होती. प्रियाने तिला घट्ट मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, सुटकेचे आणि समाधानाचे. पुजाऱ्यांनी आम्हाला शांत बसायला सांगितलं. त्यांनी होमातील विभूती घेऊन ऋतुजाच्या कपाळाला लावली. तुम्ही आता सुरक्षित आहात, ते शांतपणे म्हणाले. ती जखीन होती. अनेक वर्षापासून त्या झाडावर आणि त्या जागेत तिचे वास्तव्य होते. ती कोणाच्या तरी शरीरातून प्रवेश करून या जगात आपला ताबा मिळवू इच्छित होती. पुजाऱ्यांनी जखिनीची कथा थोडक्यात सांगितली. ती एका दुर्भागी स्त्रीचा आत्मा होती, जिच्यासोबत काहीतरी भयानक घडलं होतं आणि ती आता त्या झाडाशी बांधली गेली होती. ती भूक आणि ती क्रोधाने भरलेली होती आणि तिचा आत्मा मुक्ती मिळवण्यासाठी आतुरलेला होता. तुम्ही त्या घरातून लगेच बाहेर पडा, पुजारी म्हणाले. जोपर्यंत तुम्ही त्या जागेत असाल तोपर्यंत धोका पूर्णपणे टाळला नाही. ती जखीन परत येण्याचा प्रयत्न करेल. शिवभक्तीने आज तिला दूर केले आहे, पण तिच्या वासनेचा त्या जागेवरील प्रभाव अजूनही आहे. पुजाऱ्यांचे शब्द ऐकून आम्ही कोणताही विचार न करता त्या घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. रात्रभर आम्ही मंदिरातच बसून राहिलो. ऋतुजा आता शांत झोपलेली होती. सकाळी आम्ही परभणीतच दुसरीकडे एक छोटं पण सुरक्षित घर शोधलं. जुन्या घरातलं सामान, फर्निचर आम्ही काहीच घेतलं नाही. आम्हाला फक्त त्या भयान जागेतून बाहेर पडायचं होतं. जणू काही आम्ही एका भयानक स्वप्नातून जागे झालो होतो. नवीन घरात आल्यावर हळूहळू ऋतुजा पूर्ववत झाली. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य उमलले. ती अभ्यासात लक्ष घालू लागली आणि तिच्या डोळ्यात पूर्वीची चमक परत आली. पण या भयानक अनुभवाने आमच्या आयुष्यात एक मोठा बदल घडवला होता. मी, प्रिया आणि ऋतुजा आम्ही तिघेही अधिक धार्मिक झालो होतो. शिवशक्तीवर, देवावर आमची श्रद्धा अधिकच दृढ झाली होती. आयुष्यात काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्या बुद्धीच्या आणि विज्ञानाच्या पलीकडच्या असतात, याची आम्हाला खात्री पटली होती. आजही मला तो काळ आठवला की अंगावर काटा येतो. ती जखीन, तिचा तो भयान आवाज, ऋतुजाचा तो विकृत चेहरा, हे सगळं माझ्या मनात कायमचं कोरलं गेलंय. पण त्यातूनच आम्हाला एक सत्याची जाणीव झाली. विश्वासातच खरी शक्ती असते आणि काही अदृश्य शक्ती खऱ्याच अस्तित्वात असतात. त्या जुन्या घराकडे आम्ही परत कधीच गेलो नाही, पण मला खात्री आहे त्या भल्या मोठ्या जुनाट झाडाखाली आजही ती भयान आठवण रेंगाळत असेल. पण आता ती कोणाला त्रास देत नाही, कारण शिवशक्तीने त्या जागेचे रक्षण केले आहे. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.